मित्रांनो, सध्या मराठी सिनेमासृष्टीचे हाल हे बेहाल झाले आहेत. मराठीमध्ये चित्रपट तर येतात, पण शंभरपैकी ऐंशी टक्के चित्रपट हे फ्लॉपच ठरतात. पण याच डुबत्या जहाजाला वाचवू शकणारे मराठीतले हे टॉप दहा दिग्दर्शक जे आपल्या चित्रपटांनी मराठी सिनेमासृष्टीला सामोरं नेऊ शकतात. आणि पाच आणि सहा नंबरचे हे दोन मराठी डायरेक्टर ज्यांनी बॉलिवूडसुद्धा गाजवला आहे. नंबर दहा नंबर दहावर येतात महेश कोठारे. यांनी ॲज अ ॲक्टर आणि डायरेक्टर म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजारपर्यंत संपूर्ण काळ आपल्या चित्रपटांनी गाजवला होता. धुमधडाका, झपाटलेला, पछाटलेला, धडाकेबाज, खबरदार यांसारखे अनेक हिट चित्रपट दिले. त्यांनी डायरेक्ट केलेला मराठीतला एक अजरामर चित्रपट म्हणजे झपाटलेला, ज्याने एकोणीसशे त्र्याण्णव साली मराठी सिनेमासृष्टीमध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली होती. आता या चित्रपटाचा तिसरा भाग म्हणजेच झपाटलेला थ्री हा चित्रपटसुद्धा दोन दोन हजार पंचवीसमध्येच बघायला मिळणार आहे. जसं की तुम्हाला माहीतच असेल, झपाटलेला टू हा चित्रपट ॲव्हरेज ठरला होता, पण त्यांचा येणारा चित्रपट झपाटलेला थ्री हा मराठी सिनेमासृष्टीतला हिट चित्रपट ठरू शकतो. याच्यावर संपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन हा व्हिडिओ नक्की बघा. नंबर नऊवर येतात परेश मोकाशी. हे मराठीतील अंडररेटेड डायरेक्टर आहेत. यांच्या चित्रपटामध्ये खूप वेगळेपणा असते. यांच्या चित्रपटांची स्टोरी ही नेक्स्ट लेवल असते. यांचे सुद्धा काही हिट चित्रपट आहेत, ज्यामध्ये हरिश्चंद्राची फॅक्टरी, आत्मपॅम्पलेट, एलिझाबेथ एकादशी आणि दोन हजार तेवीसमध्ये झालेला कॉमेडी आणि थ्रिलर चित्रपट वाळवी. यांच्या चित्रपटातलं हेच वेगळेपण मराठी सिनेमासृष्टीला एक वेगळी दिशा देऊ शकतात. नंबर आठ महेश मांजरेकर. हे सुद्धा मराठीतील बेस्ट डायरेक्टर आहेत असं म्हटलं तरी काही हरकत नाही. त्यांनी ॲक्टिंगसोबतच डायरेक्शनसुद्धा खूप चांगलं केलं आहे, ज्यामध्ये मराठीतील शिक्षणाच्या आईचा घो, नटसम्राट तर यांच्यासारखे हिट चित्रपट दिले आहेत. आणि त्यांचा येणारा चित्रपट पुन्हा शिवाजीराजे भोसले, ज्याचा एक छोटासा पोस्टरसुद्धा प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाबद्दल अजूनपर्यंत कोणती अपडेट आलेले नाही, परंतु यांचा हा चित्रपट मराठीला चांगला दिशा देऊ शकतो. नंबर सात रितेश देशमुख. हे मराठी आणि बॉलिवूडचे मोठे स्टार आहेत. त्यांनी दोन हजार बावीसमध्ये दिग्दर्शनास सुरुवात केली वेड या चित्रपटाने आणि त्यामध्ये ते यशस्वी ठरले. त्यांनी ओरिजिनल चित्रपट माजिलीपेक्षा वेड या चित्रपटाने जास्त कमाई करून दाखवली. त्यांचा याच वर्षी ऐतिहासिक चित्रपट राजा शिवाजी हा मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषांमध्ये प्रदर्शित होत आहे आणि त्यांचा हा चित्रपट मराठी सिनेमासृष्टीला गेम चेंजर ठरू शकतो. नंबर सहा आदित्य सरपोतदार. हे सुद्धा एक मराठी डायरेक्टर आहेत. त्यांनी बॉलिवूडमध्ये आपला डंका वाजवला आहे. दोन हजार चोवीसचा हिट चित्रपट मुंज्या, काकुडा, मराठीमध्ये क्लासमेट, माऊली, उनाड, झोंबीवली यांसारखे हिट चित्रपट दिले आहेत. त्यांनी सुद्धा मराठीमध्ये चित्रपट डायरेक्शन केलं तर मराठी सिनेमासृष्टीला चांगल्या लेवलला नेऊ शकतात. नंबर पाच लक्ष्मण उतेकर. ज्यांनी छावाचं डायरेक्शन करून संपूर्ण बॉलिवूड गाजवला. हे सुद्धा एक मराठी डायरेक्टर आहेत, ज्यांनी मराठीमध्ये टपाल, लालबागची राणी, हिंदीमध्ये जरा हटके जरा बचके आणि छावा यांसारखे हिट चित्रपट दिले आहेत. रवी जाधव आणि केदार शिंदे यांचं डायरेक्शन उत्तम असते हे सांगायची काही गरजच नाही. रवी जाधव यांनी बालक पालक आणि नॅशनल अवॉर्ड मिळवणारा मराठीतला अजरामर चित्रपट नटरंग, तर केदार शिंदे यांनी मराठीतला सेकंड हायेस्ट कमाई करणारा चित्रपट बायपण भारी देवा, जत्रा, महाराष्ट्र शाहीर यांसारखे हिट चित्रपट देऊन मराठी सिनेमासृष्टीला ग्रो केला आहे. नंबर तीन digpallanjekar. मराठीमध्ये ऐतिहासिक चित्रपटांची खरी सुरुवात झाली ती यांच्यामुळेच. मराठीमध्ये त्यांच्या शिवराज अष्टकातील चित्रपटांना प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे, ज्यांनी मराठी प्रेक्षकांना सांगितलं की मराठीमध्ये सुद्धा चांगल्या लेवलचे ऐतिहासिक चित्रपट बनतात. नंबर दोन pravintarde. यांनी मराठीमध्ये ॲक्शनसोबतच ऐतिहासिक चित्रपटसुद्धा डायरेक्शन केले आहेत.
Mulshi pattern, Sarsenapati Hambirrao, Dharmaveer यांसारखे हिट चित्रपट देणारे मराठीतले दिग्गज कलाकार व डायरेक्टर आहेत, ज्यांनी मराठी चित्रपटांना मोठ्या लेवलवर पोहोचवलं आहे. लगेच त्यांचा देऊळबंद टू हा चित्रपटसुद्धा येणार आहे. आणि नंबर एक नंबर एकवर येतात मराठीतले टॉपचे डायरेक्टर नागराज मंजुळे. यांच्याबद्दल काही एक सांगण्याची गरज नाही. मराठीतला सर्वाधिक कमाई करणारा एक नंबरचा चित्रपट सैराट, फॅन्ड्री यांसारखे नॅशनल लेवल चित्रपट देणारे दिग्दर्शक आहेत, ज्यांनी मराठी सिनेमासृष्टीला एक नवी ओळख करून दिली आहे. तर मित्रांनो, ह्या आहेत टॉप टेन मराठी डायरेक्टर जे मराठी सिनेमासृष्टीला आपल्या चित्रपटांनी ग्रो करू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा.